हे घ्या ताई, पाणी घ्या.
काय करू त्या पाण्याचं? सगळा मानपान तर तिच्या काकांना मावशींना दिलाय, आमचं काय? तर पाणी घेऊन काय करू मी?
जाऊ द्या. अहो तर रुसून काय फायदा, घ्या ना पाणी घ्या.
नको मला ते पाणी. काय रुसायचं? आम्ही कशाला, तिच्या मावशीला द्या जाऊन, आमचं काय ते.
बरं ठीक आहे, मी जाते.
नाही नाही, आता आणलेच एवढं तर द्या, मी पिऊन घेते थोडस. द्या. काय?
हा ताई, गंठन मस्त आहे हो तुमची, छान आहे.
हो मग माझ्या भाच्याचं लग्न आहे, आत्या आहे मी, दिसली पाहिजे ना. दरवेळेस काय त्यांच्या मावशींनाच मान पाहिजे, आम्हाला नको?
हा ना. नाही नाही, त्यांच्यापेक्षा छान आहे, मस्त.
छान आहे ना मग?
कुठून घेतली, कितीची आहे?
मग मग तिकडे तीस तोळ्याचे, तीस तोळ्याची, त्यांच्या सारं नाही पाच तोळ्याचे घालत. मी बाईले आमच्याकडे श्रीमंत आहे आम्ही, आम्ही नाही असं काही ठेवत.
हम्म, मस्त.
आमच्याकडे घरात कामाला बाई आहे.
काय बोलताय काय?
मग मग ही तीस तोळ्याची गंठन माझ्या नवऱ्याने केली मला बर्थडेला गिफ्ट. या पाटल्या पण केल्या, हे बघा हे पण केलेत कानातले.
वा, खरंच खरंच खूप तुम्ही लकी आहे.
मग आम्ही लय श्रीमंत, त्यांच्यावानी नाहीये तिच्या मावश्या नुसते जेव्हा बघा तेव्हा.
हा.
आम्ही दाखवत नाही बाई, आम्ही आता घातले तर तेवढंच, आम्ही नाही असं दाखवत फिरत. बघितलं ना तुम्ही? मग आम्ही नाही दाखवत, त्यांच्यासारखं नाही आम्ही नकली घालत. हॉलमार्क, ओरिजिनल हॉलमार्क तीस तोल्याची आहे, असं जुनं बिनं नाही घालत आम्ही. एकच गंटन दरवेळी माझा नवरा माझ्या बड्डेला नवीन गंटन करतो.
मस्त हा. तुम्ही खूप, हा ना, छान छान, खूप मस्त.
त्यांच्यासारखं नाही, त्यांच्या मावशांसारखं. हो हो, तुम्ही या, आपण तुम्हाला पण देईल मी बनवून तिकडे.
मला लय आवडलं तुमचं गंठण. त्यांनी तर, हा खरंच, thank you.
हो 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 हा हा, नक्की या हा तुम्ही.
मी येतेच नक्की लवकरच.
हो हो.
हो.